i <laughs> ಆ परमित्र या, या साऊंड ऑपरेटिंग करतात एकदा त्यांच्याशी जोरदार गाळवाजवत्या कारण एक पडेल गावामध्ये हो नावाजलेलं साऊंड आहे आणि त्या ठिकाणी ते साऊंड ऑपरेटिंग करतात आज आमचं तुमचं आमचं भाग्य आहे कोकणातला मनुष्य आम्हाला साऊंडला या ठिकाणी लाभलेला आहे खरोखर पुजारी तुमचे धन्यवाद प्रथम तुम्ही ह्या अभिजाच्या मशीनवरती पण ऑपरेट केलाय सांगून <laughs> रचला पाया तुला कळस श्री कळसार पाया तुला कळस शिकस तुझ्या पाशी बुवा जागा चुकलास थोडं संत सांगून गेले मग सुंदर सांगितलात की आई वडिलांची सेवा करून आई वडिलांची सेवा करून प्रत्यक्ष भगवंत पांडुरंगाला कर्नाटक मधून भगवंत पांडुरंगाला भक्त पुंडल घ्या भूमीवरती घेऊन येत नाही का छत्रपती शिवाजी महाराज आणि ठोर संतांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या भूमीचा कन्ना कन आहे आणि त्या राज्यात आपण जन्माला श्रवण माणसं आहेत नाही आहे आणि मायबाप भजीजन हो ही नवविधा भक्तीमधली श्रवण ही भक्ती तुम्ही करताय म्हणजे आज आमच्यापेक्षा भाग्यवंत तुम्ही आहात कारण आज आम्ही सांगतो पण नवविधा भक्तीमधले बुवा श्रवण करणारे श्रोते लोक आहेत नाही का आज मायबाप भजन रिजनांमुळे बुवा आप आज आपल्याला कुठेतरी सन्मानाची खुर्ची मिळाल्या आज आमच्या तुमच्या आमच्या वाढवडल्याची पूण नाही म्हणून कुठेतरी आपल्याला बुवा आज समाजामध्ये आपण या सन्मानाच्या खुर्चीवरती बसतोय म्हणून म्हणतोय बुवा जास्त नाही गजरामध्ये तुझं भरपूर मनोरंजन कारण वेळ हे आमच्या युट्यूब लोकांना हे आता भदलापूरवरून आलेले आहेत बुवा मग अशी बघा बुवा आल्याच्या नंतर एवढ्या त्या मंच सावळे पण

Like yeah.

ಮೌ I yeah. am yeah. yeah. I'm <laughs> a धन्यवाद धन्यवाद धन्यवाद